दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून नवनिर्वाचित माजी केंद्रीय मंत्र्यांचा दारुण पराभव करत जॉईंट किलर ठरले कालच्या मतमोजणी प्रक्रियेनंतर आजपासून त्यांनी कामाचा मुहूर्त काढलाय काल एकाकडे मतमोजणी सुरू असताना दिंदोडी तालुक्यातील शिरसगाव येथे भारतीय संरक्षण विभागाचे विमान काही तांत्रिक कारणामुळे कोसळलं होतं तेथील शेतकरी सुखदेव मोरे व लक्ष्मण मोरे यांच्या शेतीचं मोठं नुकसान झालं असून ते पाहण्यासाठी खासदार भास्करराव भगरे सकाळी पोहोचले व तेथील शेतकऱ्यांशी शे संवाद साधला पहिल्याच दिवशी भगरे सरांनी शेतकऱ्यांविषयी माणुसकी दाखवून मी शेतकऱ्याचा उमेदवार आहे हे दाखवून दिलं आहे <laughs> दुपारी शिरसगाव इथे सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये संरक्षण विभागाचं सुखी विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं इकडून पूर्वेकडून आपण बघतोय की ह्या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्या झाल्यामुळे शेताचं प्रचंड नुकसान द्राक्ष शेती आहे किंवा इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी क्षेत्र तयार केलेलं आहे विहीर आहे बोरवेल आहे याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर शेतीचं नुकसान झालेलं आहे परंतु जीवितहानी झाली नाही ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने कारण पायलट हे पॅराशूटच्या सहाय्याने बिचारे त्यांचे प्राण परंतु एकाला मला वाटतं गंभीर दुखापत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर मी आत्ताच मग शेतसीलदारांशी बोललो कलेक्टर साहेबांशी बोलू, बोलू। संदर्भात ताबडतोब जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना सूचना करू आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे मग केंद्र सरकार असेल राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याचा सा। साठी ज्या ज्या गोष्टी करावं लागतील त्या करायचा मी परत खूप अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा